ही काळी आई
धनधान्य देई.
नमस्कार, मी गोपाल पाटील, नेक्सा फर्टिलायझर कंपनीचा प्रतिनिधी. तर मी आता कळमोदा गावामध्ये दिनकर भास्कर पाटील यांच्या शेतामध्ये आलो, व्हिजिटसाठी आलो आहोत. तर या ठिकाणी या जवळपास जूनची लागवड आहे केळीची. तर 4 ते 4,500 खोड लागवड आहे. तर थोडक्यात आता मी सांगू इच्छितो, इथं 14 48, 42 47, KitKat, Nexter वेळोवेळी असे प्रोडक्ट वापरले आहे 8-10 दिवसाच्या अंतराने. तर आता तुम्ही बघू शकता, हाईट पण चांगली झालेली आहे, त्यानंतर बुंदा पण छान आहे. तर यापुढील जी माहिती आहे ती आता आपण दादांची प्रतिक्रिया काय आहे ही यशोगाथेमधून थोडक्यात जाणून घेऊ.
नमस्कार, माझे नाव दिनकर भास्कर पाटील, राहणार कळमोदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 9370890709. मी माझ्या केळीला नेक्सा फर्टिलायझर कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहे. 1448 आणि KitKat हे वापरलेले आहे. त्याच्यामुळे केळीचा रंग आणि हाईट वाढलेली आहे. तुम्ही क्वालिटी पाहू शकता कशी आहे आणि केळीचा जो खालचा बुंदा असतो तो पण छान झालेला आहे आणि हाईट पण वाढलेली आहे. मी माझ्या केळीला नेक्सा फर्टिलायझर कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहे. त्याचा रेट चांगला आहे आणि छान आहे. तरी मी सांगू इच्छितो, तुम्ही पण वापरा आणि धन्यवाद.
ही काळी आई.
धनधान्य देई.